शोध संत रविदासांचा हे पुस्तक आजच्या सांस्कृतिक गोंधळाच्या वातावरणात दिशा दर्शवणारं पुस्तक आहे. हे पुस्तक प्रत्येक कार्यकर्त्यानं वाचलं पाहिजे असं मत ज्येष्ठ विचारवंत, परिवर्तनवादी चळवळीतील जीवनदानी नेते डॉक्टर भारत पाटणकर यांनी व्यक्त केलं. संविधान सन्मान परिषद आणि मुक्ती संघर्ष समितीमार्फत आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते.
संविधान सन्मान परिषद आणि मुक्ती संघर्ष समिती यांच्या वतीनं शोध संत रविदासांचा या ग्रंथाचं संवाद समीक्षा परीक्षण या पुस्तकावर चर्चासत्र आणि सत्कार असा कार्यक्रम घेण्यात आला. मुक्ती संघर्ष समितीचे राज्याध्यक्ष संग्राम सावंत यांनी प्रास्ताविकात पुस्तकाची माहिती दिली. आजच्या काळातही संत रविदासांचा विचार मानवी कल्याणासाठी आहे. रविदासांनी जातीव्यवस्था मोडावी म्हणून काम केलं असं प्राध्यापक PD Patil यांनी सांगितलं. लेखक डॉक्टर रवींद्र श्रावस्ती यांनी पुस्तकाचा परिचय करून दिला. आजच्या सांस्कृतिक, राजकीय उन्मादी वातावरणात मिथक चिकित्सा हाती घेतली पाहिजे. मिथकातील खोटी बाजू आणि त्यातील गर्भित अर्थ लोकांसमोर मांडला पाहिजे. संत महामानव हे राष्ट्र निर्माण करते होते, त्यांचं आपण भान ठेवलं पाहिजे असं डॉक्टर भारत पाटणकर यांनी सांगितलं. मान्यवरांच्या हस्ते संविधान प्रचारक आणि निर्भीड कार्यकर्ते राजवैभव शोभा रामचंद्र यांचा सत्कार केला. यावेळी रामदास कुराडे, डॉक्टर दीपा श्रावस्ती, प्राध्यापक डॉक्टर सुरेश कुराडे, अशोक पांडव, महेश सलवादे, अबू सईद माणगावकर, बाबूरामा खोत गुरुजी, रवी भोसले यांची प्रमुख उपस्थिती होती.